मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड पालिकेचे माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सातारा जिल्ह्यातील अत्यंत विश्वासू कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले युवराज सूर्यवंशी यांची सातारा जिल्हा नियोजन समितीवर विशेष बाब म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. शासनाकडून DPDC सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल अनेकांनी निवासस्थानी आयोजित केलेल्या छोटेखानी कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांचं अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. म्हसवड नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते, माजी नगरसेवक, गटनेते, म्हसवड शहर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अशा अनेक पदावर काम केलेले आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विश्वासू आणि जवळचे कार्यकर्ते म्हणून सातारा जिल्ह्यात आपली वेगळी छाप असलेले सूर्यवंशी यांनी ठेवली आहे. म्हसवड नगरपालिकेच्या विकासासाठी अनेक विकास कामांना निधी मिळावा यासाठी पाठपुरावा करून निधी आणण्याचं काम कोणतंही पद नसताना सूर्यवंशी यांनी केलंय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विश्वासू म्हणून अनेक कामे मंजूर करून कामे करणारे युवराज सूर्यवंशी यांनी आजपर्यंत दादांकडे कोणतेही पद मागितलं नाही. मात्र सब्र का फल मीठा होता है या म्हणीप्रमाणे आज सूर्यवंशी यांना त्यांनी केलेल्या कामाचं फळ उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देत त्यांची सातारा जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य पदावर नियुक्ती केली आहे. या निवडीबद्दल सभापती रामराजे नाईक निंबाळकर, आमदार मकरंद पाटील, आमदार दीपक चव्हाण, जिल्हाध्यक्ष संजीवराजे निंबाळकर, बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, अमित कदम, बाळासाहेब माने आदींनी युवराज सूर्यवंशी यांचं अभिनंदन केलंय. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.